सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
टेंभरे गावच्या मुरबाडी नदीवरील एकमेव रहदारीचा पूल मोजतोय अखेरची घटका. मुरबाड तालुक्यातील टेंभेरे गावाच्या हद्दीत गावात ये जा करण्यासाठी असलेला मुरबाडी नदीवरील एकमेव रहदारीचा पूल अत्यंत धोकादायक अवस्थेत असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे मोठ्या दुर्घटनेचा धोका निर्माण झाला आहे. सुमारे चाळीस वर्षापूर्वी बांधण्यात आलेला हा पूल आता पूर्णतः कमकुवत झाला असून त्याचे पिलर जुन्या दगडीचे बनावटीचे व झिजलेले असल्याचे ग्रामस्थ सांगतायत. अलीकडेच ठुणे येथे पूल कोसळण्याची घटना घडूनही प्रशासनाने कोणताही धडा घेतलेला दिसत नाही. टेंभेरे येथेही त्याच प्रकाराची पुनरावृत्ती होण्याची वाट प्रशासन पाहत आहेत का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. हा पूल कोसळल्यास संपूर्ण गावाचा तालुक्याशी असलेला संपर्क तुटणार असून रुग्णवाहिका, शाळकरी विद्यार्थी, शेतकरी, चाकरमानी व दैनंदिन गरजा भागवणाऱ्या नागरिकांचे हाल होणार आहेत. त्यातच गावात रुग्ण, गरोदर महिला, अपंग तसेच वृद्ध संख्या अधिक आहेत. त्यामुळे एखादी अनपेक्षित घटना घडल्यास होणाऱ्या परिणामाची कल्पनाच न केलेली बरी. ग्रामस्थांनी अनेक वेळा मागणी करूनही तसेच याबाबत काही वृत्तपत्रामध्ये बातम्या छापून आल्या असतानाही अद्याप ठोस उपाययोजना करण्यात आलेल्या नाही. aajcha maharashtra Marathi news, Rajesh Bhange, Thane.